श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओला थोडा उशीर झाला, त्याबद्दल माफी असावी. ओवीच्या शाळेमध्ये मीटिंग होती, त्यामुळे थोडासा आजच्या शाळेलाच म्हणते, आजच्या व्हिडिओला उशीर झाला. मात्र व्हिडिओ तितकाच महत्त्वाचा होता दुर्गाष्टमीचा. श्रावण महिन्यातल्या शुक्ल पक्षातल्या अष्टमीला आपल्याला दुर्गाष्टमी असं आपण म्हणतो. आणि दुर्गाष्टमी म्हटलं की आपल्याला माता दुर्गाची म्हणजेच आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचं संरक्षण करत असते. कुलदेवीची सेवा ज्या घरात जी महिला करते त्या घरामध्ये कधीही कशाची कमतरता भासत नाही. आणि शिवाय सुख समृद्धी, घरामध्ये शांती, घराचं संरक्षण, घरातून आपल्या व्यक्ती बाहेर जातात, मुलगा मुलगी बाहेर शाळेला जातात, नोकरीला जातात, मिस्टर गाडीवर जातात, अशा ज्या तुम्हाला भीती असती की अनामिक भीती की गेलेत नीट येतील ना, लांब गावाला गेलेत, परदेशात गेलेत, नीट येतील ना, अपघात तर होणार नाही ना, मनोमन प्रत्येक स्त्रीला ही भीती असते आपल्या घरातल्या प्रत्येक मेंबरबद्दल की माझा मुलगा, माझी मुलगी नवीनच गाडी चालवायला शिकली आहे, ती नीट येईल ना, मी गाडी चालवते मला तर काही होणार नाही ना, मग मला काही झालं तर माझ्या घराचं काय होईल. आणि जेंट्सच्याही मनात हा विचार असतो की मला काही झालं तर माझ्या कुटुंबाचं काय होईल. ह्या सगळ्या भीती किंवा या सगळ्याचं रक्षण करते ती म्हणजे आपली कुलदेवी आणि आपले कुलदेव. तर आपल्याला दुर्गाष्टमी असल्यामुळे कुलदेवीची सेवा करायची आहे. कुलदेवीची सेवा ही सगळ्यात महान सेवा मानली जाते. तुम्ही कुठल्याही देवाची सेवा थोडी बाजूला ठेवली तरी चालेल, पण कुलदेवीची सेवा ज्या घरात घडते, ज्या घरामध्ये कुलदेवीची फोटो, मूर्ती किंवा ज्या घरामध्ये टाक असतो त्या घरामध्ये कायम एक वास्तू म्हणतो ना आपण, वास्तू शांतता, वास्तूमध्ये शांती लाभते आणि ती वास्तू कधीही त्रास देत नाही. भले ते भाड्याचं घर असू दे किंवा भले ते म्हणजे स्वतःचं घर असू दे. वास्तुशास्त्र हे एक शास्त्र आहे आणि ते शास्त्र अमान्य करणारा माणूस म्हणजे केवळ निर्बुद्ध मी समजते. कारण वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र ह्याचे अभ्यास आहेत, ह्याच्या परीक्षा आहेत आणि हे ज्याला समजतं त्याला समजतं. वास्तू नीट नसल्यामुळे म्हणजे रंकाचा राजा, राजाचा रंक बनण्याची ताकद वास्तुशास्त्रामध्ये आहे. तसंच ज्योतिषशास्त्राचं सुद्धा आहे. पुढे घडणाऱ्या घटना, घडून गेलेल्या घटना नीट करणं हे सगळे आपले ग्रह तारे आपल्याला सांगतात. ग्रह तारे या दिसणाऱ्या गोष्टी आहेत, ह्याला अमान्य कधीच करू नये. त्यामुळे उद्या आपल्याला दुर्गेची सेवा करायची आहे. माता दुर्गा म्हणजे आपली कुलदेवी जी असेल, तुमची तुळजाभवानी असेल, कोल्हापूरची अंबाबाई असेल, आता आमची बनशंकरी आहे तर बनशंकरीची सेवा असेल ती तुम्हाला करायची आहे. काय करायचं आहे तर सकाळी सगळ्या महिलांनी लवकर उठायचं आहे. आता तुम्ही म्हणाल महिलांनीच मक्ता घेतलाय का, तर आपण कुलस्त्री आहोत. आपण घरातली कोण आहोत? कुलस्त्री आहोत. म्हणून आपल्याला आपल्या मुलांसाठी ही सेवा करायची आहे. ताई मी विधवा आहे, सेवा करायची का? हो करायची. ताई मी एकटी आहे, सेवा करायची का? हो करायची. कारण कुलदेवी ही आपल्या मुलांसाठी, आपल्या घराच्या रक्षणासाठी आपल्याला तिची सेवा करायची असते. आणि दुर्गाष्टमीसारखा, आणि ते पण श्रावण महिन्यातल्या दुर्गाष्टमीसारखा योगायोग तर बिलकुलही तुम्ही सोडू नका, कारण त्यामुळे तुमच्या घरामध्ये भरपूर चांगले योग येतील. सकाळी लवकर उठा, डोक्यावरून आंघोळ करा, डोक्यावरून आंघोळ नक्की करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आधीच घराची स्वच्छता करा, मग डोक्यावरून आंघोळ करा. त्यानंतर उंबऱ्यावर हळदीचं लेपन करा, दारावर दरवाजावर गोमूत्रामध्ये हळद घाला थोडीशी, त्याने स्वस्तिक काढा, त्यामध्ये 4 बिंदू काढा, त्याच्या कडेला 2 रेषा काढा, अशी दरवाजाची पूजा करा. दरवाजामध्ये तुम्हाला फुलांचा हार वाहा किंवा पानांचं तोरण घाला. त्याचप्रमाणे उंबऱ्याची पूजा केल्यावर उंबऱ्याला फुलं, अक्षता, दिवा, उदबत्ती हे सगळं लावा. तुमच्याकडे एखादं असं पसरट भांडं असेल तर त्यात पाणी घाला, त्यात फुलं घाला, थोड्याशा अक्षता घाला, ते दारात ठेवा. म्हणजे कुलदेवीची उद्या आपल्याला एक प्रकारे सेवा करायची आहे, तिला प्रसन्न करायचं आहे. ते झालं की घरामध्ये तुम्हाला एक पाणी शिंपडायला मी सांगणार आहे, ते पाणी तुम्हाला उद्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि एक लवंगाची सेवा देणार आहे जी मी पूर्वी पण दिलेली आहे आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट अनेक लोकांना आलेला आहे. आता तुमचं झाली घराची साफसफाई झाली, थोडेसे वेलदोडे आणि 2-4 लवंगा घ्यायच्या, पाण्यात घालायच्या, ते पाणी चांगलं उकळवायचं आणि गार झालं की एका स्प्रे बॉटलमध्ये भरायचं. स्प्रे बॉटल नसेल ग्लासमध्ये काढा, फूल घ्या आणि फुलाने अख्ख्या घरामध्ये शिंपडा. त्यामुळे तुमच्या घरामधली निगेटिव्हिटी जाऊन माता लक्ष्मी म्हणजे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होईल. मॅजिक वॉटर याला आपण म्हणतो. दालचिनीची पावडर सुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. ह्या पाण्यानं तुम्हाला सगळ्या घरामध्ये शिंतोडे उडवायचे आहेत आणि त्यानंतर ते वाळेल तेव्हा वाळेल, भिंतीवर, कडेला सगळीकडे तुम्हाला ते घालायचं आहे. हे झाल्यानंतर अजून एक उपाय उद्याचा सांगते जो खास आहे. दालचिनी पावडर घेऊन दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं, हातामध्ये दालचिनी पावडर उजव्या हातात घ्यायची आणि फुंकर मारायची आतमध्ये. ते तुम्हाला दुसऱ्या दिवशीपर्यंत तसंच ठेवायचंय. उद्याच्या दिवसभरात कधीही ही सेवा तुम्ही करू शकता. आता कुलदेवीची काय सेवा करायची, तर कुलदेवीला सगळ्यात आधी उद्या सकाळी अभिषेक करायचा, तिला फुलं, हार, अत्तर, तिला जे काही आता आमच्या इथं कसं कडबू, पुरणाचे कडबू केले जातात, थोडेसे पुरणाचे कडबू तुमच्या जर देवीला पुरणपोळी लागत असेल, प्रत्येक देवीचा प्रसाद वेगळा असतो, पुरणपोळी अगदी 4 करा नावाला, थोडंसं पुरण करा आणि पुरणाची नैवेद्य उद्या तुम्हाला कुलदेवीला दाखवायचा आहे. कुलदेवीवर उद्या कुंकुमार्चन तुम्हाला करायचं आहे. कुलदेवी नसेल तर कुलदेवीच्या जागेवर एखादी सुपारी घ्या, 1 रुपयाचं नाणं घ्या, त्याला कुलदेवी माना, सुपारीच घ्या शक्यतो, आणि त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं. ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा तुमच्या जे देवीचं नाव असेल, आता आमची देवी आहे बनशंकरी, ओम श्री बनशंकरी माता देवेभ्यो नमः, ओम श्री बनशंकरी माता देवेभ्यो नमः असा मंत्र म्हणत कुलदेवीवर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चनला ही 3 बोटं तुम्हाला वापरायची आहेत. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून झाल्यावर ते कुंकुमार्चन तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी एका डबीमध्ये ते कुंकू भरून रोज जाता येता सगळ्यांना ते कुंकू घरातल्या लावायचं, लहान मोठे सगळ्यांना. म्हणजे तुमची जी ही अनामिक भीती आहे की नाही ॲक्सिडेंटची, अपघाताची, माझ्या मिस्टरांना अचानक काही होणार नाही ना, आमचं घर उघड्यावर पडणार नाही ना, ज्या स्त्रिया खरंच म्हणजे ही भीती असते बघा, मला पण मुलं बाहेर गेली की ती मुलं घरात येईपर्यंत माझ्या जीवात जीव नसतो की त्यांना काही होणार नाही ना काय, खूप भीती असते मनामध्ये. मग या सगळ्या भीती घालवण्यासाठी ही उद्या कुलदेवीची सेवा करा, कुलदेवीला गजरा वाहा. आणि आता सांगते ती लवंगाची सेवा, महान श्रेष्ठ मस्त सेवा आहे. 121 दिवसांची सेवा आहे. काय करायचं आहे, उद्यापासून तुम्हाला एक लवंगा तुम्हाला कुलदेवीला किंवा लक्ष्मीला, कुलदेवी नसेल लक्ष्मीला वाहिली तरी चालेल, लक्ष्मीला एक लवंग व्हायची आहे. पितळेची लक्ष्मी असू दे, चांदीची असू दे, फोटो असू दे, चरणांपाशी तिच्या एक लवंगा व्हायची आहे. मनातली इच्छा बोलायची आहे. आधीच सुरुवातीला 121 लवंगा 2 डब्या घ्यायच्या आहेत. 121 लवंगा एका डबीमध्ये काढायच्या आहेत. एक लवंग व्हायची, दुसऱ्या दिवशी ती रिकाम्या डबीत ठेवायची, पुन्हा दुसरी व्हायची, असं करून 121 लवंगा साठवायच्या. रोज इच्छा बोलायची, रोज प्रार्थना करायची आणि 121 लवंगा झाल्यावर ज्या शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला कोल्हापूरची अंबाबाई किंवा तुमची कुलदेवी ज्या ठिकाणी जायला जमेल किंवा गावातलं शेजारचं एखादं महालक्ष्मीच्या मंदिराच्या चरणांमध्ये या लवंगा वाहून यायच्या आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला जी काही ओटी भरायची, नारळ खण, साडी खण, गजरा हे सगळं वाहून तुम्हाला यायचं आहे. अशा प्रकारे ही 121 लवंगांची सेवा करायची आहे. पिरियड आला तेवढे 4 दिवस थांबायचं आहे, सुतक आलं तेवढे 12 दिवस थांबायचं आहे. 121 लवंगा हे सगळे दिवस सोडून तुम्हाला पूर्ण करायचे आहे. मध्ये आधे खंड पडला काही घाबरायचं नाही, खंड पडला तरीही चालेल, फक्त 121 दिवस सेवा तुम्हाला ही पूर्ण करायची आहे. अशी ही 121 लवंगांची सेवा जो कोणी करेल त्याला, म्हणजे जिथं मी हा उपाय वाचलेला आहे ज्या पुस्तकामध्ये, त्यात स्पष्ट लिहिलं होतं की न आटणारा पैशाचा झरा सापडेल. आता शब्दशः अर्थ घेऊ नका, आपली उन्नती होईल, आपली प्रगती होईल, आपल्या पैशामध्ये वाढ होईल असं शास्त्रामध्ये, म्हणजे असं एका त्या उपायांच्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे आणि मी अनुभवलेला उपाय आहे. मला स्वतःला त्याचा खूप सुंदर असा अनुभव आलेला आहे, म्हणून तुम्हाला मी ही सेवा देत आहे. या सेवेमुळे कुणाचं काही नुकसान नक्कीच होणार नाही, फायदाच होईल आणि उपाय त्यांनीच करावे ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांचा विश्वास आहे. हा उपाय तुम्ही करून बघा आणि मला त्याचे रिझल्टही नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.